हिरण्यकश्यपाचा अंत, मंडळाचा जिवंत देखावा धडाक्यात. पाच मंडळे एकत्र येऊन स्थापन, आजही दिलदार सिंग बीर अध्यक्ष. सन 2002 मध्ये परिसरातील पाच नामवंत मंडळे हनुमान सेवा मंडळ, शिवशंकर मित्र मंडळ, मृत्युंजय तरुण मंडळ, आनंद युवक मंडळ आणि बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठान ट्रस्ट एकत्र येऊन ज्या मंडळाची स्थापना झाली, त्या मंडळाने आजवर सामाजिक व धार्मिक क्षेत्रात वेगळी ओळख निर्माण केली आहे. संस्थापक अध्यक्ष म्हणून दिलदार सिंग बीर यांनी तब्बल 23 वर्ष अखंडपणे नेतृत्व केले आहे. गणेशोत्सवाबरोबरच संपूर्ण वर्षभर हे मंडळ विविध सण, उत्सव आणि धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे करते. हनुमान चालिसा पठण, हनुमान जयंती, वराह स्वामी जयंतीसारखे धार्मिक उपक्रम लोकांच्या भावविश्वात दरवर्षी नवा उत्साह निर्माण करतात. फक्त धार्मिक नाही तर सामाजिक जाणीवेतूनही मंडळ कार्यरत आहे. डोळ्यांची तपासणी शिबिर, मोफत चष्मे वाटप, शालेय साहित्य वितरण, अन्नदान, ब्लँकेट वाटप अशा उपक्रमातून गरजूंपर्यंत मदतीचा हात पोहोचवला जातो. त्यामुळे या मंडळाची छाप समाज मनावर वेगळीच पडली आहे. यंदा मंडळाने एक भव्य देखावा उभा केला आहे. नरसिंह स्वामीचा अवतार आणि हिरण्यकश्यपाचा वध हा जिवंत देखावा पाहताना भक्तांच्या अंगावर शहारे येतात. संपूर्ण आरास सनातनी धर्मावर आधारित असून दर्शन घेणाऱ्यांच्या मनात केवळ एकच प्रश्न उमटतो, हे दृश्य आयुष्यभर विसरता येणार नाही. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.